नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तोंडाई आवक एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर तीन हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती पुणे, आवक अडतीस क्विंटल, जास्तीत दर मिळाले आठ हजार दोनशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती कारंजा, जिल्हा वाशिम, आवक एक हजार क्विंटल, जास्तीत दर मिळाले पाच हजार पाचशे ऐंशी रुपये. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली, आवक चारशे क्विंटल, जास्तीत दर मिळाले पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार पाच हजार चारशे पासष्ट रुपये.